नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शिवांजली, mathsmysteryमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक topic बघणार आहोत reasoningचा. त्या topicचं नाव आहे इंग्रजी अक्षरमाला, त्यालाच दुसरं नाव आहे इंग्रजी वर्णमाला. हा खूप मजेशीर topic आहे आणि तितकाच अभ्यासासाठी उपयुक्त आहे. हा topic M P S C पासून ते सर्व स्पर्धा परीक्षांपर्यंत N M M S scholarship यासाठी विचारला जातो. तर चला आपण थोडक्यात सुरुवात करूयात. या इंग्रजी अक्षरमालिकेचे आता आपण बेसिक कन्सेप्टला सुरुवात करूयात. पहिला महत्त्वाचा कन्सेप्ट म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की इंग्रजी alphabetमध्ये किंवा इंग्रजी वर्णमाला जी अक्षरमाला असणार आहे तर त्या अक्षरमालिकेत सव्वीस लेटर्स असतात. लेटर्सची सुरुवात ही ए पासून होते, A B C D up to Z पर्यंत ही अक्षरमाला असणार आहे. तर त्याच्यासाठी ट्रिक आपण काय लक्षात ठेवणार आहे, तर पहिल्या लाईनमध्ये आपण पहिल्यांदा तेरा पर्यंतचे लेटर लिहून घेणार आहे आणि नंतरच्या लाईनमध्ये तेरा, पण ते लिहिताना आपण उलट्या क्रमानं लिहिणार आहे, म्हणजेच यमच्या खाली आपला एन हे अक्षर आलं पाहिजे. असे टोटल सव्वीस लेटर्स आपण यूज करतोय. त्यानंतर दुसरी ट्रिक महत्वाची की जे डाव्या हातापासून आपल्या डाव्या हातापासून सुरुवात जे करणार आहे आपण लेटर्सला त्याला डावी बाजू म्हणतो. ह्याचा उपयोग कुठं होतो तर हे ह्याच्यासाठी प्रश्न असतात आपल्याला की डावीकडून तिसरे अक्षर, डावीकडून चौथे अक्षर, त्याच्यासाठी आपल्याला हा यूज होतो. तसंच झेड पासून जर आपण काउंट करत असेल तर ती आपली झाली उजवी बाजू. झेड पासून झेड हे मग उजवीकडून पहिले लेटर येणार, वाय हे दुसरं लेटर, आणि तशाच पद्धतीने आपण नंबरिंग देणार आहोत. मग याच्यातला पहिला प्रश्न बघतोय आपण, पहिली कन्सेप्ट बघतोय, पहिला पॉइंट बघतोय, तो तो असणार आहे English alphabet pattern. मग English alphabet pattern म्हणजे काय, तर याच्यात दोन सब टाईप येतात. एक ते alphabet पोझिशन असणार आहे आणि दुसरे येते रिव्हर्स पोझिशन. Alphabet पोझिशन म्हणजे काय, ज्या क्रमाने आपण प्रत्येक लेटर घेतो त्याचप्रमाणे ते लेटर लिहिले जातात किंवा त्याप्रमाणे लेटर ते काउंट केले जातात, त्याला म्हणतात alphabet pattern. For example A हे alphabetनुसार ए हा एचा क्रमांक एक असतो, सेम तसाच बी दोन नंबरला येतो, सी तीन नंबरला येतो, याला म्हणतात alphabet पॅटर्न. आणि दुसरा प्रकार आहे तो रिव्हर्स पोझिशन. रिव्हर्स पोझिशन हे कधी यूज केलं जातं की ज्यावेळेस झेड पासून लेटर आपण काउंट करतोय त्यावेळेस आपण म्हणणार आहे ते रिव्हर्स पोझिशन. म्हणजे ज्यावेळेस आपण रिव्हर्स पोझिशनने लेटर्स घेतोय त्यावेळेस झेड हा एक नंबरला येणार आहे, नंतर वाय हा दोन नंबरला येणार, जे एक्स हा तीन नंबरला येणार, डब्ल्यू चार नंबरला येणार. ह्याच पद्धतीने आपण काउंट करत गेलो तर परत एकचा नंबर हा ट्वेंटी सिक्स येणार आहे. त्यामुळं ट्रिक नंबर थ्री ते आपण काय करणार आहे की ज्यावेळेस आपण इंग्लिश वर्णमाला शिकतोय, हा topic घेतोय, तर त्यावेळेस पहिली ट्रिक आपली ही असते की आपल्याला पहिल्यांदा लेटर्स लिहिताना ए पासून एम पर्यंत लिहायचे, कारण एम हे मिडल लेटर येतं, त्यामुळे तेरा लेटर्स हे वर असणार आहेत वरच्या लाईनमध्ये आणि तेरा लेटर्स हे खालच्या लाईनमध्ये येणार आहेत. ते जी दुसरी लाईन आहे तर ती लिहिताना आपण काय करणार आहे, तर ह्या एमच्या खाली बरोबर एन लिहिणार आहे.
ही झाली एक ट्रिक. दुसरी ट्रिक काय आहे की ज्यावेळेस आपण हे लेटर्स लिहितो त्यावेळेस लेटरचे नंबरिंग सुद्धा आपण लिहिणं गरजेचं आहे. नंबर लिहिताना आपण दोन्ही पद्धतीने लिहिणार आहे, डाव्या बाजूने नंबर लिहिणार आहे आणि उजव्या बाजूने पण नंबर लिहिणार आहे. तुम्ही आता बघू शकता बोर्डवर आपण दोन्ही पद्धतीने नंबर लिहिलेले आहेत. जे रेड पेनने लिहिलेले आहेत ते नंबर डाव्या बाजूने, म्हणजे ए ची पोझिशन डाव्या बाजूने ज्यावेळेस आपण मोजतोय त्यावेळेस ए ची पोझिशन हा एक नंबरला येणार आहे, बी दोन नंबरला, सी तीन नंबरला, असंच झेड हा सव्वीस नंबरला येणार आहे. मग ज्यावेळेस आपण उजव्या बाजूने मोजणार आहे त्यावेळेस उजव्या बाजूने मोजताना ब्लॅक कलरमध्ये जो आपण घेतलेला आहे तर तो नंबर आपण उजवीकडून मोजताना घेतोय, म्हणजेच झेड एक नंबरला येणार, वाय दोन नंबरला येणार, एक्स हा तीन नंबरला येणार आहे. तसंच मोजल्यानंतर ए हा ट्वेंटी सिक्स नंबरला येतोय. असे नंबरिंग आपण करून घेतले आणि हे नंबर लक्षात ठेवले तर आपल्याला हा topic समजायला सोपा जातो. आता आपण अल्फा पोझिशनसाठी एक्झाम्पल्स बघूयात. आता अल्फा पोझिशननुसार तुम्हाला प्रश्न हे कोणत्या प्रकारे विचारले जातात, तर पहिल्यांदा सुरुवातीला सुरुवात करताना आपण एकदम बेसिक पासून सुरुवात करणार आहे. तर एकदम बेसिक मधला पहिला क्वेश्चन काय असणार आहे की तुम्हाला हे विचारलं जाईल की जे हा उजवीकडून किती नंबरला येणार आहे, जे हा डावीकडून किती नंबरला येतोय. मग आता एखादा प्रश्न घेऊयात आपण. जी ची पोझिशन जर आपल्याला फाइंड करायची असेल तर जी ची पोझिशन काय येणार आहे alphabet पोझिशननुसार, तर one two three four five six आणि सेवन, म्हणजे जी ची पोझिशन काय असणार आहे इथं सेवन असणार आहे. म्हणजे आपला आन्सर काय असणार आहे तर जी ची पोझिशन ही सेवन आली. असे अल्फा alphabet पोझिशननुसार प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आता ह्यातला दुसरा टाईप आहे रिव्हर्स पोझिशन. रिव्हर्स पोझिशन याचा अर्थ काय की जे alphabet आपण स्टार्ट करताना ए बी सी डी अशी स्टार्ट करतो त्याच्याऐवजी रिव्हर्स पोझिशनमध्ये झेड हा एक नंबरला घेतला जातो, वाय हा दोन नंबरला घेतला जातो, एक्स हा तीन नंबरला घेतला जातो. मग याला म्हणणार आहे आपण रिव्हर्स पोझिशन. मग रिव्हर्स पोझिशननुसार आपल्याला सपोज फॉर एक्झाम्पल क्यू ची व्हॅल्यू विचारलेली असेल, क्यू ची पोझिशन विचारलेली असेल तर क्यू ची पोझिशन ही कशी काढणार आहे, तर आपण रिव्हर्स पोझिशनमध्ये झेड पासून मोजायला सुरुवात करायची. म्हणजे झेड हा एक नंबरला आला, नंतर two three four five six seven eight nine आणि टेन, म्हणजे क्यूचा आन्सर काय येणार आहे तर टेन. म्हणजे याचा अर्थ काय झाला, रिव्हर्स पोझिशनने क्यू ची व्हॅल्यू काय येणार आहे, क्यू ची पोझिशन किती येणार आहे, टेन नंबरला येणार आहे. तेच जर क्यू ची पोझिशन आपल्याला alphabet पोझिशनने विचारलेली असेल तर क्यू हा alphabet नुसार म्हणजे ए बी सी डी पासून काउंट केलं तर क्यू ची पोझिशन किती येते, सेव्हन्टीन येते. म्हणजे याचा अर्थ काय की हे हा क्यूचाच आपण प्रश्न दोन्ही पद्धतीने सोडवला. जर alphabet पोझिशन विचारलेली असेल तर उत्तर आपलं सतरा येणार आहे आणि जर तुम्हाला रिव्हर्स पोझिशन विचारलेली असेल तर आन्सर किती येणार आहे तर दहा येणार आहे.
नेक्स्ट आपण बघितलेलं ते साईड पोझिशन. ते मगाशीच मी तुम्हाला एक्सप्लेन केलंय. साईड पोझिशन म्हणजे काय, आपल्या हाताच्या डावीकडून येणारे जे नंबर्स असणार आहे, डावीकडून ज्यावेळेस आपण मोजतोय त्याला डावी साईड म्हणणार आहे, उजव्या साईडून मोजतोय त्याला म्हणणार आहे उजवी साईड म्हणून. मग आपण ए हा डावीकडून घेतला तर तो डावीकडून एक दोन तीन चार पाच सहा असे नंबर येणार आहे. आणि ज्यावेळेस उजवीकडून घेतोय त्यावेळेस उजवीकडून झेड हा एक नंबरला येणार आहे, त्यामुळे झेड एक नंबर, वाय दोन नंबर, एक्स तीन नंबर आणि डब्ल्यू चार नंबर. मग आता फॉर एक्झाम्पल एक्झाम्पल कसे विचारले जातात आपण ह्या रिलेटेड ते आपण बघूया. बघा पहिले एक्झाम्पल आहे की डावीकडून दहावे अक्षर व उजवीकडून अकरावे अक्षर यांच्या मधोमध कोणते अक्षर येते. मग आता पहिल्यांदा प्रश्न सोडव असे प्रश्न सोडवताना प्रत्येक क्वेश्चन आहे तर त्या क्वेश्चनला डिवाइड करायचं दोन तीन पार्ट्स मध्ये. जे काय विचारले तर ते पहिल्यांदा लिहून घ्यायचं. म्हणजे आता बघा ह्या प्रश्नात हा पूर्ण प्रश्न एकदा वाचून घेतला आपण. आता ह्या प्रश्नाला दोन तीन पार्ट मध्ये पहिल्यांदा डिवाइड करायचं. मग आता पहिल्यांदा काय करणार, डावीकडून दहावे अक्षर विचारले, मग त्या प्रश्नांमध्ये पहिल्यांदा फक्त पहिला पार्ट त्याचा तयार करून घ्यायचा. मग डावीकडून दहावे अक्षर विचारले, मग डावीकडून आपण कुठून मोजणार आहे, आपल्या हाता आपले जे हात असणार आहे डावा हात, त्या डाव्या हाताकडून आपण मोजणार आहे. मग दहावं अक्षर कोणतं येतंय बघा, हे पहिलं अक्षर येणार, हे दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नववं आणि दहावं. म्हणजे डावीकडून दहावे अक्षर आपले कोणतं येते तर जे येते. डावीकडून दहावं अक्षर कोणतं आलं, जे आले. ह्या प्रश्नाचा हा पहिला पार्ट आपला तयार झाला. आता दुसरा पार्ट बघूयात. दुसऱ्या पार्ट मध्ये काय विचारलंय, उजवीकडून अकरावे अक्षर. मग उजवीकडून अकरावे अक्षर कोणते येईल, तर उजवीकडून मोजताना आपण झेड पासून मोजणार आहे. मग झेड पासून अकरावे अक्षर कोणतं येतं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा. अकरावे अक्षर हे आपले पी येते. म्हणजेच आपल्याला काय विचारलंय बघा आता पुढं, डावीकडून दहावे अक्षर व उजवीकडून अकरावे अक्षर यांच्या मधोमध येणारे अक्षर कोणते. म्हणजे हा आपला जे आहे आणि हा पी आहे, ह्या दोन्हींच्या मधोमध येणारे अक्षर हे आपल्याला विचारले. मग कसं काढणार आहे बघा, जे आणि पी मध्ये जेवढे काही लेटर्स आहेत ते लेटर्स आपण लिहून घेऊयात. मग कोणते कोणते लेटर्स आहेत, के एल एम एन आणि ओ, ते आपण लिहून घेतले बघा, के एल एम एन आणि ओ. या दोन या हे जे पाच अक्षर आहेत ह्या पाच अक्षरांच्या मधोमधलं अक्षर विचारले आपल्याला. मग काय येणार बघा, हे अक्षर आणि हे अक्षर कॅन्सल झालं, नंतर एल आणि एन कॅन्सल झालं, म्हणजेच मधोमध कोणता नंबर आलाय तर एम नंबर आलाय. म्हणजेच काय असणार आहे की डावीकडून दहावे अक्षर आणि उजवीकडून अकरावे अक्षर यांच्या मधोमध कोणता अक्षर येणार आहे तर एम. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर काय झालं, एम.
तर या इंग्रजी अक्षरमालावर विचारले गेलेले आतापर्यंतचे जे प्रश्न आहेत तर ते आपण आता सोडवूयात. तर चला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, ए ते झेड या इंग्रजी अक्षरमालिकेत जर P E T is equal to एक्केचाळीस आहे, L I O N is equal to fifty आहे, तर opera O P E R A is equal to काय आहे? असे जे प्रश्न सोडवायचे असतात तर त्यावेळेस एक विशिष्ट पॅटर्न आपल्याला फॉलो करावा लागतो. मग पहिल्यांदा असे प्रश्न सोडवताना काय करणार आहेत तर त्याचा काय जो प्रश्न काय दिला आहे, suppose P E T is equal to forty one हा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, तर ह्याचा काय लॉजिक बसतं हे आपल्याला पहिल्यांदा लॉजिक चेक करावं लागतं. मग आता पी ई टी एक्केचाळीस कसं येतं ते आपण पहिल्यांदा बघूयात. मग पहिली ट्रिक काय यूज करायची तर या प्रत्येकाचा जो नंबर आहे, आपण मगाशी डिस्कस केलं होतं की प्रत्येक लेटरला एक नंबर असतो, त्याचा त्याचा त्याची पोझिशन असते, तर त्या पोझिशन काय येते, त्यांची ॲडिशन सबट्रॅक्शन काय फोर्टी वन येते का, तर ते चेक करावं लागेल. मग चला चेक करूयात पी ई टीसाठी नक्की काय लॉजिक फॉलो होतं ते. तर पीचा नंबर काय असतो बघा, ही जी अक्षरमाला आहे तर तो पी किती नंबरला येतो, तो पी इथं आहे बघा, तर पी किती नंबरला येतोय, सोळा नंबरला येतो. मग पी आला सोळा नंबर. नंतर काय करणार आहे, ई साठीचं बघणार आहे, ई किती नंबरला येतोय तर पाच नंबरला येतो, मग ई आला पाच नंबरला. नंतर टी, टी किती नंबरला येतोय तर वीस नंबरला येतो, टी येतो वीस नंबरला. जर आपण ह्या प्रत्येक लेटरची बेरीज केली तर बेरीज किती येणार आहे बघा, सोळा अधिक पाच अधिक वीस, यांची बेरीज किती येते फोर्टी वन. म्हणजे हे लॉजिक आपण हे लॉजिक ह्या प्रश्नासाठी बसू शकते, पण प्रत्येक वेळेसच प्रत्येक वेळेस पहिल्या ह्याच्यासाठी बसलं लॉजिक तर ते दुसऱ्या ह्याच्यासाठी बसेलच असं नसतं. त्यामुळे आपल्याला जो दुसरा लेटर दिलेला आहे तर त्या ले दुसऱ्या लेटरसाठी आपण हेच लॉजिक फॉलो होतंय का ते चेक करूयात. जर दुसऱ्या लेटरसाठी ते लॉजिक फॉलो झालं याचा अर्थ काय की हे लॉजिक ह्या प्रश्नासाठी योग्य आहे आणि मग आपण काय करणार आहे, ओपेराचा कोडवर्ड काढून घेणार आहे. मग आता बघा एल I O N, मग एल किती नंबरला येतो तर एल आहे बघा इथं, एल आपला बारा नंबरला येणार, एल बारा अधिक आय किती नंबरला येतोय तर आय नऊ नंबरला येतो, मग हा झाला नऊ. ओ किती नंबरला येतोय तर ओ येतोय तो पंधरा नंबरला येतो आणि एन येतोय तो एन येतो आपला चौदा नंबरला. जर आपण ह्या सगळ्यांची बेरीज केली तर ही बेरीज किती येते फिफ्टी येणार. या सर्वांची बेरीज किती येते फिफ्टी येते, म्हणजेच बेरीज पन्नास येते. म्हणजेच इथं काय केलं तर त्याच्या पोझिशनचा alphabet पोझिशननुसार त्यांची ॲडिशन केली तर ॲडिशन तो नंबर येतो. हे आपलं लॉजिक झालं. मग आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो ओपेरा आहे तर त्या ओपेराचं ॲडिशन करायचे, प्रत्येकाची पोझिशन आपण फाइंड करून घेणार आहे आणि मग काय करणार आहे आपण त्याची ॲडिशन घेणार आहे.
आता ओपेरासाठी आपण कोडवर्ड काढून घेऊयात. ओची पोझिशन काय आहे आपल्या याच्यानुसार, alphabet नुसार ओ पंधरा नंबरला येणार आहे. पी किती नंबरला येतो? सोळा नंबरला येतोय. ईची पोझिशन काय आहे? पाच. आर आर अठरा आणि ए तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, ए हा एक नंबरला येतो. म्हणजे ह्या सगळ्यांची बेरीज केल्यानंतर ना जे काय उत्तर येईल ते आपलं उत्तर असणार आहे. मग बेरीज करून घेऊयात बघा, पंधरा अधिक सोळा अधिक पाच अधिक अठरा अधिक एक, ह्या सगळ्यांची बेरीज केली तर किती येते बघा, पंचावन्न. म्हणजेच ओपेरासाठी आपल्याला कोड काय मिळाला आहे? पंचावन्न. म्हणजे या प्रश्नासाठी आपलं उत्तर काय असणार आहे तर ते पंचावन्न येणार. बघा दुसरा प्रश्न काय सांगितलं दुसऱ्या प्रश्नामध्ये, ॲडमायर हा शब्द लिहिण्यासाठी अक्षरमालिकेतील कोणकोणते अक्षर घ्यावे लागतात. म्हणजे हा जो तुम्हाला वर्ड दिलाय हा दुसरा पॅटर्न झाला बघा, प्रश्नाचा दुसरा टाईप झाला की ॲडमायर ह्या शब्द लिहिण्यासाठी अक्षरमालिकेतील कोणकोणते अक्षर घ्यावे लागतात. मग सुरुवात करणार आहे आपण ए पासून. ए किती नंबरला येतो तर एक नंबरला येतो. नंतर ना डी कोणत्या नंबरला येतोय? चार नंबरला. एम कोणत्या नंबरला येतो? तेरा नंबरला. आय आयची पोझिशन काय येणार आहे? नऊ. आर किती नंबरला येतो? अठरा. आणि ई कोणत्या नंबरला येतो तर पाच. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आहे की ॲडमायर हा शब्द लिहिण्यासाठी आपल्याला एक, चार, तेरा, नऊ, अठरा आणि पाच हे अक्षर आपल्याला घ्यावे लागतात. नंतरचा प्रश्न आहे बघा, वर्णमालेतील तीन, पाच, नऊ, चौदा या क्रमांकाची अक्षरे जुळवून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, तर या शब्दातील उजवीकडून तिसरे अक्षर कोणते? या अशा मोठ्या प्रश्नांसाठी काय करतो आपण तर हा जो प्रश्न आहे तर तो पार्टमध्ये डिवाइड करतो. मग आता ह्या प्रश्नासाठी पहिला पार्ट काय की आपल्याला नंबर दिलेले आहेत तीन, पाच, नऊ आणि चौदा. मग त्या तीन, पाच, नऊ आणि चौदासाठी कोणते अक्षर येतात ते आपल्याला काढून घ्यायला लागेल. मग तीन नंबरला कोणतं अक्षर येतं? तीन नंबरला येतोय सी. नंतर पाच नंबरला कोणतं अक्षर येणार आहे तर पाच नंबरला ई. नेक्स्ट काय आहे बघा, नऊ नंबरचं अक्षर. नऊ नंबरला काय येतंय तर आय येणार आहे. नऊ नंबरसाठी आय आहे. आणि त्याच्यानंतर चौदा नंबरचं अक्षर म्हणजे चौदा नंबरला काय येणार आहे? एन येणार आहे. चौदा नंबरला एन. मग आता हा झाला आपला अर्धा पार्ट झाला, इथपर्यंतच आपण सॉल्व्ह केलं. आता नेक्स्ट काय करायचं आहे बघा की हे जे आपल्याला लेटर्स आले तर त्या लेटर्सपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. म्हणजेच सी, ई, I आणि एन हे शब्द वापरून आपल्याला एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. मग तो कोणता शब्द तयार होतोय तर एन, I, सी आणि E, N I C nice हा शब्द तयार होतोय. आता हा इथपर्यंतचा पार्ट पूर्ण झाला. आता नंतर प्रश्नात शेवटच्या पार्टमध्ये आपल्याला काय विचारलंय तर या शब्दातील उजवीकडून तिसरे अक्षर कोणते, या शब्दातील उजवीकडून उजवीकडून तिसरे अक्षर कोणते. मग आता तुम्हाला मगाशीच सांगितल्याप्रमाणे जो आपला हात डावा हात आहे तर डाव्या हातापासून जर आपण मोजत असेल तर ही झाली त्या प्रश्नाची डावी बाजू आणि उजव्या हातापासून जर मोजत असेल तर ही त्या प्रश्नाची झाली उजवी बाजू. प्रश्नात आपल्याला विचारले उजवीकडून तिसरे अक्षर कोणते, मग तिसरं अक्षर कोणतं येईल, हे झालं पहिलं अक्षर, हे दुसरं आणि हे तिसरं. म्हणजेच ह्या प्रश्नासाठी आपलं उत्तर काय असणार आहे तर आय हे उत्तर असणार आहे. हे वर्णमालेतील तीन पाच नऊ चौदा या क्रमांकाचे अक्षरे जुळवून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तर त्या शब्दातील उजवीकडून तिसरे अक्षर कोणते, तर ते अक्षर कोणते येणार आहे तर ते आय येणार आहे. पुढील प्रश्न बघूयात आता. G R A O C U E या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, तर त्या शब्दातील मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा क्रमांक कोणता, हा प्रश्न आपल्याला विचारलाय. पहिल्यांदा ह्या प्रश्नाला दोन पार्टमध्ये आपण डिवाइड करून घेतोय. पहिल्यांदा आपण तो अर्थपूर्ण शब्द तयार करून घेणार आहे, हा झाला ह्या प्रश्नाचा पहिला पार्ट, आणि त्याच्यानंतरनं जे काय विचारलेलं आहे तो झाला त्या प्रश्नाचा दुसरा पार्ट. मग पहिल्या पार्टमध्ये काय विचारलेत की हे जे लेटर्स आहेत हे लेटर्स यूज करून आपल्याला काय करायचंय तर एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. तर कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतोय बघा, ज्यावेळेस असे प्रश्न येतील त्यावेळेस काय करणार आहे आपण, एक रफ पेज घ्यायचं आणि त्या पेजवर कोणत्या पॉसिबिलिटीज येऊ शकतात की कोणतं लेटर घेतल्यानंतर आपल्याला एक अर्थपूर्ण शब्द तयार होतोय, असा शब्द आपल्याला तयार करायचा की ज्याचा एक मिनिंग असणार आहे. मग ह्या शब्दांपासून कोणता शब्द तयार होतोय तर बघा करेज हे करेज हा शब्द तयार होतोय. करेज म्हणजेच काय, धैर्य किंवा धाडस म्हणतो आपण. मग आता करेज तो शब्द पहिल्यांदा लिहून घेऊयात आपण, C O U R A G E, courage म्हणजे काय असतं, धैर्य किंवा धाडस आपण म्हणतो त्याला. मग आता हा झाला पहिला पार्ट आपल्या ह्या प्रश्नाचा. आता दुसरा पार्ट आपण बघूयात. दुसऱ्या पार्टमध्ये काय विचारले तर त्या शब्दातील मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा क्रमांक कोणता. मग आता ह्या हा जो प्रश्न झालाय ह्या प्रश्न प्रश्नातला आपला मध्यभागी कोणता शब्द येतोय तर तो पहिल्यांदा शोधून घ्यायला लागेल. टोटल लेटर्स किती आहेत ते काउंट करूयात, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. टोटल ह्याच्यात सात लेटर्स आहेत, म्हणजेच मध्यभागी येणारा शब्द कोणता असेल तर तो चार नंबरचा लेटर असणार आहे. मग बघा पहिल्यांदा इथं हे तीन लेटर्स गेले, हे तीन लेटर झाले, म्हणजे मध्यभागी शब्द कोणता आलाय आपला, आर शब्द आलाय. मध्यभागी कोणता शब्द येतोय, आर शब्द येतोय. तर पुढे काय विचारले, शब्दाचा क्रमांक कितवा. मग आता आर शब्द किती नंबरला येतो ते आपल्याला चेक करायला लागेल. आर शब्द किती नंबरला येतो तर अठरा नंबरला, म्हणजेच ह्या प्रश्नाचं उत्तर काय झालं तर अठरा.
यानंतर याच प्रश्नासाठी दुसरा पुढचा क्वेश्चन आहे. काय विचारलंय बघा, या शब्दातील शेवटून दुसरे अक्षर वर्णमालिकेतील कितव्या क्रमांकावर येते? मग या शब्दातलं शेवटून दुसरं अक्षर, करेज हा शब्द होता आपला, ह्या करेजमधलं दुसरं शेवटून दुसरं अक्षर कोणतं येत आहे? तर हे शेवटून पहिलं अक्षर येणार आहे आणि हे शेवटून दुसरं अक्षर येणार आहे. म्हणजे कोणता अक्षर आहे आपलं? जी. मग त्यांनी काय विचारले बघा, जी कोणत्या क्रमांकावर येते? जीचा नंबर किती आहे? सात. म्हणजे जी किती नंबरला येतो? तर सात नंबरला येतो. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर काय झालंय? तर सात आले. आता पुढचा प्रश्न आहे बघा, इंग्रजी अक्षरमाला उलट्या क्रमाने लिहिल्यास फास्ट या शब्दातील अक्षरांचे अनुक्रमांक काय? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी अक्षरमाला हा topic अभ्यासला आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन ट्रिकसोबत. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि मॅथ्स सोडवत राहा.